कदाचित न हो, पुन्हा होय तर माका वाटत नाही तुम्ही मी एकत्र येऊ असं माका आता तर वाटत नाही. पण चुकून माकून जर आपण एकत्र येईल कधी तर हे संबंध ना असे प्रेमाचे रहो होईल, एवढा लक्षात ठेवा, बरोबर की नाही? आणि जर ते रहो होय ना तर आपली लेवल माणसानं सांभाळा होईल. पहिल्यांदा सांगले दोन गोष्टी सोडून बोल, तरी पण तू शान खालस. हे दोस्ती तुटायची तुटली, ठीक. पण मंडळी एक लक्षात घ्या, आपल्यासमोर एक छोटा गजर आपल्यासमोर सादर करतोय. रामदास भोंगले यांच्याकडून माझ्या मंडळीसाठी 100 रुपयाचं बहुमोलाचं पारितोषिक आलंय आणि अक्षय लाड यांच्याकडून 300 रुपयाचा बहुमोलाचा पारितोषिक स्वीकारतोय. लाख लाख आभार मानतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. बुवा गजर बघा कसा आहे बघा. या ठिकाणी ज्येष्ठ आणि श्रेष्ठ आहेत त्यांच्यासाठी निवड हा गजर आहे. नाही कळला कुणा बाप. ताई आपल्याला बाप समजला नाही काय? तुम्ही मुंबईत राहतास आणि मी गावात राहतोय, म्हणजे काय परिस्थिती आहे माहिती आहे? माझे भाऊ बहिणी माझे इकडचे मुंबईतले आहेत, पण मी गावात राहतोय. पण अशी परिस्थिती आहे, आपणाक वडील समजत नाही, काय तर आपल्या बाप समजत नाही. नाही कळला कुणा बाप, झाला बाप नव्हे ताप, नाही कळला कुणा बाप, झाला बाप नव्हे ताप. बाप जीवनाचे सार. ए, काय बोल? काय? हा, नाही कळला कुणा बाप, बाप ताप नव्हे ताप झाला बाप डोक्या, कारण बाप आपल्याला समजला नाही. आपल्या काय फक्त आहे माहीत, कारण बाप आपल्याला समजला नाही. आपल्याला बाप समजला नाही, पण बघा बाप कसा असतो या गजराच्या माध्यमातून आपल्याला सांगतो. 9 महिने पोटी आई सांभाळीते बाळा, झोप नाही चिंता दोन जीवांची बापाला. हो बघा, 9 महिने ओटी पोटी आई आपल्याला सांभाळते, पण 9 महिने त्या बापाला झोप नसते, नाही काय? कारण 9 महिने ती आपली आई आपल्याला पोटामध्ये सांभाळते, पण बाप कधी झोपत नाही हो. आपल्याला वाटतं की बाप निवांत झोपलाय, पण त्यावेळी आई आनंदाच्या कळा सहन करत असते बघा. आणि म्हणून म्हणतोय, आनंदाने साई आई प्रसूतीच्या कळा, सुखी ठेव दोघा बाप विनवितो देवाला. तो बाप काय करतो, ज्यावेळी त्या आईचा बायकोचा प्रसूतीचा वेळ येतो त्यावेळी बाप काय करतो की आपल्या पत्नीची आणि आपल्या मुलाची काळजी घेण्यासाठी बघा मंदिरामध्ये देव असतो, पण आपण बघितलं ना हॉस्पिटलमध्ये पण एक देव बसवलेला असतो. त्या देवापुढे आपला बाप जातो आणि बाप काय करतो, त्या देवापुढे हात जोडतो की आपल्या माझ्या दोघांना पण सुखामध्ये ठेव आणि दोघांना पण सुखरूप ठेव. म्हणून बघा तो बाप काय म्हणत असतो की माझ्या बायकोला आणि मुलाला सुखी ठेव. आणि ज्यावेळी बापाचा आनंदाचा पारावार कधी होतो बघा, ज्यावेळी बाळाला आणि आईला ज्यावेळी बाप सुखी पाहतो ना त्यावेळी त्या बापाचा आनंदाचा पारावार सुखी होतो बघा. आणि म्हणून म्हणतोय, पण आताची परिस्थिती बदललेली आहे, सगळा फॅशनेबल. कारण आमच्याकडे मुंबईवाली गेली चाकरमानी ना की अगदी टाप टीप, जी अगदी नादखुळा गणपतीपुळा. त्या दिवशी एक गेली हो या वर्षी, त्या दिवशी एक गेली आमच्या गावात आणि म्हणता शेजारनी हाक मारल्या, गो सकल्या बाहेर ये. सकला बाहेर इला, बाबा I love you. नादखुळा, तू लाडक्या बहिणीवर नाचलंस ना तेव्हाच माका समजलं. होय तू समजले तेव्हा जो खांडेकराचा पाहुणा कोणतरी आहे. गंमत अशी झाली की मुंबईवाली इली गावात, मुंबईवाली गावात इल्यानंतर गावाली हाक मारल्या, ओ सकल्या, सकला बाहेर इला. सकला बाहेर इल्यानंतर सकल्याक सांगता, बघ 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 कडेक नवरो होतो, बघ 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 म्हणता ह्यो माझो कोण मिस्टर, बघ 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 म्हणता हे आमचे मिस्टर, कडेक होतो पोरगो, हे आमचे मिस्टर, मी म्हणता त्यांची वाईफ आणि कडेक होतो पोरगो, तो म्हणता आमचं कोण बॉय. शेवटी गाववाली ती गाववाली ऐकणारी ती, तो आता इलो 1.5 महिने मुंबईकून माका सांगता, पण गाववालो तो गाववालो ऐकणार होतो. गाववाली आमची सांगता गो नकल्या, गो काय म्हणता तुका जा थांब म्हणता, आता वाट केली हो बाहेर यावा, हो बाहेर यावा म्हटल्यानंतर गो बाहेर येलो म्हणता बघ बघ बघ. ती सांगता गाववाली बघ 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 म्हणता हे आमचे कोण म्हणता मीटर. गाववाली सांगता बघ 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 म्हणता हे आमचे मीटर, मी म्हणता त्यांची वायर, हे आमचे मीटर मी त्यांची वायर. आणि कडक होतो पोरगो ता म्हणता या मीटराचा बिल. हा याच समाधान माका, बाकी काय नाही. कारण खरा म्हणजे आता ही अशी परिस्थिती झाली आहे की आतापर्यंत माझ्या माता भगिनी आहेत ते बरोबर खरोखर चांगले नऊवारी साडी नेसून इले. पुढे ह्याच्या पुढे खाली जीन्स आणि वरती टॉप, खाली जीन्स आणि वरती टॉप. काकी म्हणता अगो पोरा म्हणता ओटी भरू त्याच्यात. त्या पोरान पाठच्या खिशात ना असं फास्ट रुमाल काढला आणि म्हणता बरं याच्यात.
म्हणजे ही परिस्थिती झालेली आहे. कलियुग हा. तो बाप काय म्हणून करणार हो? कलियुग झालेला हो. आता काय नाही, भावाक पण हाक मारताना ए सोना हो, पहिले तुमच्यापर्यंत बरा होता. ए बाब म्हणजे अहो अहो इकडे या ना, अहो चला ना कडे, अहो हे करूया हा बरा होता. पण आता भंगला ए सोना, ए बाबू, ए पिल्लू पिल्लू कुत्र्याचा पोर का? हा? ही परिस्थिती झाली का? म्हणून बघा बाप बाप काय करतो की बाप असा आहे, की बाप असा आहे की त्या बाळाला पाहिल्यानंतर जास्तीत जास्त आनंद कोणाला होत असेल ना तो बाबाला होतो. आणि म्हणून म्हणतो, बाळ पाहताना उरे हो, बाळ पाहताना उरे आनंद पारावार. बाप मी ना शिकलो म्हणे माझ्या बाळाने शिकावं, दुःख मी भोगीन सुख त्याच्या नशिबी यावं. हो, बाप काय म्हणतो बघा, मी ना शिकलो म्हणे माझ्या बाळाने शिकावं, दुःख यावं माझ्या नशिबी सुख त्याच्या नशिबी यावं. तो बाप नाही काय, बाप शिकला नाही, बाप म्हणतो आपला पोरगा शिकू दे. कारण बघा आई काय करते, आपल्या मुलाला कमरेवरती घेते का तर आपल्या मुलाने जे मी पाहते ते आपल्या मुलाने पाहावं. पण बाप काय करतो, आपल्याला खांद्यावरती घेतो. कारण बापाची एकच इच्छा असते की जे मी पाहिलं नाही ते आपल्या मुलानं पाहावं. असा तो बाप आहे. जरा जोरदार टाळ्या बाबांसाठी. हा बाप आहे मंडळी, हा बाप आहे. आणि म्हणून बघा काय, बघा तो बाप खांद्यावरती घेतो आणि आईची दिसते माया आपल्याला, कारण बापाची माया दिसत नाही हो. बाप काय म्हणतो, दुःख मी भोगीन पण सुख आपल्या नशिबी, त्या मुलाच्या नशिबी यावं. नाही का, आपल्या नशिबी सुख यावं. पण बाप म्हणतो दुःख मी भोगीन. कारण बाप 2 रुपयाचा ब्लेड घेणार, 2 रुपयाचा ब्लेड घेणार आणि 4 वेळा खरडणार. 2 रुपयाचा ब्लेड घेऊन 4 वेळा खरडणार, पण आपल्या पोरग्या ही फ्रेंच करू 150 रुपये देणार. तो आपला बाप आहे. बॉडीचो आपल्या बनियनचो घाव न होईपर्यंत, बनियनचो घाव न होईपर्यंत बापून वापरीत, बनियनचो घाव न होईपर्यंत वापरीत, पण आपणाक सँडो 70 रुपये, 80 रुपये, 150 रुपये देणार नाही का तो बाप. आणि म्हणून बघा 150, 200, 500 रुपयाची चप्पल आपल्या मुलाला नाही तर मुलीला देईल तो बाप आहे. पण आपल्या तुटलेल्या चपलाचा अंगठा शिवून शिवून वापरणारा तो बाप आहे नाही काय. आणि म्हणून बाप कसा आहे बघा, म्हणून म्हणतोय बघा, मी ना शिकलो म्हणे माझ्या बाळाने शिकावं, लेक सून मोठ्या घरची मी डोळ्यानं पाहावं. लेक सून मोठ्या घरची हो. आणि म्हणून बघा, ज्यावेळी बापाला वाटत असतं की आपली पोरगी मोठी व्हावी, मोठ्या झाल्यानंतर ती चांगल्या घरामध्ये जावी, पण अशी परिस्थिती आली आहे, बापूस काय करताय की आपल्या मुलीसाठी खरोखर चांगला स्थळ बघताय. पण आज खरा काय हा? दिल दिया है जान भी देंगे ये वतन तेरे लिए. या भारत देशासाठी. आणि तिकडे प्रियकर असतो खय माझ्यासारखं चिरे लावीत आणि प्रियशी आपले काहीतरी चांगला कामं करतो.